लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूरचा राजा मित्रमंडळाच्या वतीनं दररोज वेगवेगळ्या अतिथींना आरतीसाठी निमंत्रित केलं जातं. कालचा आरतीचा मान हा माध्यमातील पत्रकार लोकांना देण्यात आला. दरम्यान माध्यमांमधील पत्रकारांच्या हस्ते आरती संपन्न झाली. तसेच यावेळी महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. कला शिक्षक आणि नाट्य कलावंत गणेश गायकवाड प्रस्तुत खेळ पैठणीचा हा कार्यक्रम यावेळी मोठ्या उत्साहात साजरा झाला. होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांसाठी मनोरंजनात्मक खेळ, गप्पा गोष्टी, उखाण्यांचा कार्यक्रम आदी कार्यक्रमांची रेलचेल होती. यावेळी महिलांनी या कार्यक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद दिला. यावेळी माजी नगरसेविका तथा माजी प्रभाग सभापती उषा शेळके यांची खास उपस्थिती होती.
डान्स करेल याची मला कल्पना आहे. डायरेक्ट फायनलला सोडतो मी एकदाच. दुसरं गाणं लावायचं. हो, चॉईस दुसरी आहे आमची. थांबा जरा, कोणतं गाणं? हा? दुसरं कोणतं पण आता ते.
पोटी जलमले राम राम म्हणे बंधाळ रुपये आणले पंधरा त्याच्या आणल्या कंदाळ भाजल्या बुजल्या शिंकावर ठेवल्या शिंक तुटला मडकं फुटलं परसदारी गेला ओघळ परसदारचा भाऊ. नाव कोण घेते ऐका, नाव कोण घेते एक सूर्यकांत पाटलांची लेक, नाव कोण घेती बहीण सार्थक पाटलांची बहीण, नाव कोण घेते काशी रमेश पाटलांची भाची, नाव कोण घेते दादी अक्षय पाटलांची.
वा वा.
सातपूरचा राजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे, चेतन खैरनार, धीरज शेळके, सागर शेळके यांच्या हस्ते आलेल्या पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान सातपूर राजा मित्रमंडळाच्या वतीनं पुढील 8 दिवस या ठिकाणी विविध स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. या स्पर्धांना महिला, युवक, युवती तसेच लहान मुलांचा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.